कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846. राहता तालुक्यातील एकरुखे येथील वज्रेश्वरी प्रतिष्ठानतर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी मशाल ज्योतीचं आयोजन करण्यात आलंय. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत मशाल ज्योत आणण्याचं प्रयोजन केलंय. यावर्षी 3200 किलोमीटर असलेले आसाम राज्यातील गुवाहाटी येथील श्री क्षेत्र कामाख्या माथा येथून श्री वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे सदस्य 7 सप्टेंबर रोजी ज्योत घेऊन रवाना झाले. या दरम्यान माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या प्रतिष्ठानला मागील वर्षी दिलेला शब्द पूर्ण करत 3200 किलोमीटरचा प्रवास करत ही मशाल ज्योत आणण्यासाठी उपस्थित राहिले. दिलेला शब्द पूर्ण करत डॉक्टर सुजय विखे पाटील गुवाहाटी इथं जाऊन श्री क्षेत्र कामाख्या माता गुवाहाटी येथील मंदिरात मशाल ज्योत हातात घेऊन मंदिराला प्रदक्षिणा मारून या ठिकाणावरून प्रतिष्ठानचे सदस्य 7 सप्टेंबर रोजी रवाना झालेत. ज्योत घेऊन पायी चालत 30 सप्टेंबरपर्यंत ते आपल्या गावी एकरुखे येथे पोहोचतील अशी माहिती प्रतिष्ठानचे सदस्य यांनी दिली.
सर्व माझे सन्माननीय सहकारी, माझे सर्व मित्रपरिवार, खरं तर एक अशक्य अशी गोष्ट आज आपल्यासमोर आपल्याला पाहायला मिळते. मला अभिमान आहे की शिर्डीसारख्या पावनभूमीमध्ये अशा युवकांचा जन्म झाला जे आपल्या परिसरातल्या माता भगिनी सुरक्षित व्हाव्यात, आपल्या परिसरातले शेतकरी सुखवले जावे ही मनोकामना घेऊन 3000 किलोमीटर ज्योत घेऊन पळणारा एकमेव मतदारसंघातला युवक म्हणजे तो शिर्डी विधानसभा मतदारसंघ आहे. आज जेव्हा आम्ही अनेक लोक मला भेटले आणि मी त्यांना म्हटलो मी आमच्या मुलांसाठी आलेलो आहे, ते सगळे अचंबित झाले की एवढ्या लांब ज्योत घेऊन कसंच मुलं चाललेत. तर ते म्हटले ही आमच्या मातीचे कमाल आहे, ही आमच्या मुलांची कमाल आहे. आणि म्हणून विखे पाटील जे Maharashtra त ओळखले जातात ते फक्त विखे पाटीलमुळे नाही, विखे पाटलांबरोबर असलेले सैन्य एवढं मजबूत आहे की त्यांना कुठलीही अडचण होऊ शकत नाही. आज या प्रवासाला सुरुवात करत असताना सर्व युवक जवळपास 100च्या संख्येमधून या ठिकाणून निघणार आहेत आणि अतिशय जंगी स्वागत त्यांचं राहत्या तालुक्यामध्ये केलं जाणार आहे. मला आनंद आहे की या प्रकारचा धार्मिक उत्सव आमच्या परिसरातले युवक करत आहेत आणि त्यापेक्षा मोठा आनंद की मी दिलेला शब्द मला पूर्ण करता आला. मला त्या कालावधीमध्ये आठवतं, भावनेच्या भरात मी तेव्हा बोलून गेलो होतो, पण आमचे मुलं हुशार असतात, ते शब्द पकडतात आणि त्यांनी मला इकडं धरून आणलं. आणि खरं माझ्या मुलांमुळंच माझं आज आयुष्यात पहिल्यांदा कामाख्या मातेचं दर्शन त्यांनीच घडून आणलं. आणि म्हणून जे आपण काही करत नसतो देवीला करून घ्यायचं असतं आणि या मुलांच्या माध्यमातून कामाख्या मातेने आमच्याकडून हे करून घेतलं. राजकीय विषय आज काय बोलायचा नाही, मुलांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे योग्य त्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि मांजरींची काळजी करत नाही आम्ही. मांजरी आणि बिबट्यांना संपवण्यासाठीच टायगर अभी जिंदा आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna Park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर.